नमस्कार, Renuka's Kitchenमध्ये आज आपण अगदी खुसखुशीत अशा गोड शंकरपाळ्या करणार आहोत. अगदी शंकरपाळी खाल्ली की असं वाटतं बिस्किटच खाल्लं, एवढे खुसखुशीत अशी शंकरपाळी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. दूध मात्र चांगलं गरम घ्यायचं आहे. उकळतं उकळतं दूध मी इथे घेतलेलं आहे अर्धा कप. फक्त अर्धा कप दूध इथे गरम करून घ्यायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. तूप घ्यायचं आहे, लोणकडी तूप आहे हे, पण हे तूप मी पातळ घेतलेलं आहे. तूप घट्ट घ्यायचं नाही आपल्याला आणि गरमही घ्यायचं नाही आहे, फक्त तूप आहे जे पातळ पाहिजे आपलं. तर आता दूध आणि तूप अर्धा अर्धा कप मी इथे घेतलेला आहे आणि त्यासाठी एक कप पिठी साखर घेतलेली आहे. प्रमाण लक्षात ठेवा, अगदी योग्य प्रमाण आहे आणि ह्या प्रमाणात जर तुम्ही शंकरपाळ्या केल्या अजिबात तुमच्या शंकरपाळ्या बिघडणार नाही, मस्त खुसखुशीत अशा या शंकरपाळ्या तयार होतील. तर आता दूध गरम करून घ्यायचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. तूप पातळ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक कप पिठी साखर घालायची आहे. आता दूध हे चांगलंच गरम आहे, त्यामुळे मी चमच्याने साखर यामध्ये चांगली मिक्स करून घेते. कुठेही इथे दूध उकळतं दूध घ्यायचं, मग त्यामध्ये साखर घालायची, मग ती साखर त्या दुधात वितळून घ्यायची, मग नंतर थंड करून घ्यायचं. एवढी झंझट करण्यापेक्षा हे असं सोपं आहे. दूध फक्त गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये पिठी साखर घालायची आहे. आता बघू शकता अगदी एका मिनिटातच साखर छान मिक्स झालेली आहे यामध्ये. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत मैदा. तर आता मैद्याचं प्रमाण किती घ्यायचं, तर एवढ्या प्रमाणासाठी चार कप मैदा घ्यायचा आहे. तर मैदा आपण चाळून घ्यायचा आहे आणि ज्या कपाने आपण दूध आणि तूप घेतलं होतं त्याच कपाने चार कप मी इथे मैदा घेतलेला आहे. तर मैदा एकदम न घालता थोडा थोडा घालून आपण आता आपण मळून घेऊया. तर मी अर्धा मैदा यामध्ये घातलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, अगदी चिमूटभर एवढं. आणि आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. आता दूध थंड झालेलं आहे, हातानेच आता आपण मळून घेऊया. तर हे लक्षात ठेवा, दूध आणि तूप मिळून एक कप झालंय, त्यामध्ये एक कप पिठी साखर घालायची आणि एवढ्या प्रमाणासाठी त्याच कपाने चार कप मैदा घ्यायचा आहे. फक्त दूध गरम घ्यायचं आहे, एवढीच यामध्ये टीप आहे. अगदी तुम्ही ह्या प्रमाणात जेव्हा शंकरपाळ्या करताल आणि करून झाल्यावर मग तुम्ही म्हणताल की खरंच खूपच सुंदर शंकरपाळ्या झालेल्या आहेत, अगदी खुसखुशीत अशा. आता मी थोडा मैदा ह्यामध्ये अजून घातला आहे, तरीसुद्धा मला अजून मैदा लागणारच आहे, म्हणूनच म्हटलं मी आधी सुरुवातीला सांगितलं की एवढ्या प्रमाणासाठी चार कप मैदा आपल्याला लागतोच. आता सगळाच मैदा मी इथे टाकून घेतलाय आणि आता छान आपण पीठ मळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एवढ्या प्रमाण घेतलं ना तर ह्यामध्ये तुम्हाला अजिबात वरनं दूध घालायची किंवा पातळ झालं म्हणून वरनं थोडासा अजून मैदा घालायची गरज अजिबात लागणार नाही. अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे.
तर तुमच्यासमोरच मी पीठ मळते बघा, अजिबात इथे मला दूध घालायची गरज लागणार नाही किंवा वरनं एक्स्ट्रा पीठ घ्यायची सुद्धा गरज लागणार नाही. आणि गोडीला सुद्धा अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे एक कप साखरेचं, म्हणजे पिठी साखरेचं प्रमाण. तर आता आपलं पीठ बघा व्यवस्थित भिजल्या गेलेलं आहे, मस्तपैकी सॉफ्ट असं पीठ तयार झालेलं आहे. आता गणपती येतात आहे, परत दिवाळीमध्ये सुद्धा गौरी गणपतीमध्ये आपल्याला शंकरपाळ्या करायला लागतात, तेव्हा तुम्ही नक्की ह्या प्रमाणात करून बघा, अगदी खुसखुशीत अशा आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. छान आपलं पीठ भिजलेलं आहे, बघू शकता, मस्त मऊसर असं सॉफ्ट सॉफ्ट आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर थोडा वेळ अजून आपण त्याला मळून घेऊया. अगदी परफेक्ट असं प्रमाण झालेलं आहे पिठाचं. आता याला झाकून ठेवायची गरज नाही आहे, लगेच लाटल्या तरीसुद्धा चालतात, पण मी एक ते पाच ते दहा मिनिटासाठी आता याला झाकून ठेवून देते बाजूला. आता दहा मिनिटानंतर आता आपण याचा एक गोळा घ्यायचा आहे मोठा. हे बघा, साधारण एवढा मोठा मी गोळा घेतलेला आहे. त्याच पद्धतीने सगळ्याच पिठाचे गोळे करून घेऊया, म्हणजे झटपट आपल्याला फटाफट अशा शंकरपाळ्या लाटता येतात. तर एवढ्या पिठाचे पाच गोळे झालेले आहेत. आता आपण लाटायला घेऊया लगेच. तर लाटतानाही जर तुमचं पीठ असं भिजलं गेलं असेल तर लाटताना अजिबात त्याला पा पीठ वगैरे लावायची वरनं गरज पडत नाही. आणि थोडंसं जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. साईडला थोडंसं कडा ह्या क्रॅक होतातच, तर तिथे लक्ष नाही द्यायचं, फक्त थोडीशी जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि आता आपण Shankarpali कट करून घेऊया. तेव्हा साईडला जे आलेले आहेत ना कडा ते काढून घ्यायच्या आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये चौकोनी चौकोनी किंवा ट्रायंगल आकारामध्ये Shankarpali आपण कट करून घेऊया. तर खरं तर Shankarpali चौकोनी आकारातच छान वाटते, मस्त अशा छोट्या छोट्या शंकरपाळ्या, आणि तळल्या की त्या छान फुलतात, त्यामुळे जरा छोट्या आकारामध्येच कापून घ्यायच्या, म्हणजे छान वाटतात शंकरपाळ्या. तर हे बघा, मी अशा चौकोनी चौकोनी कट करून घेतल्या आहेत आणि तुम्हाला कापून झाले की दाखवते किती जाडीची मी पोळी लाटलेली आहे, म्हणजे किती जाड आपल्याला पोळी लाटायची आहे ते.
तर हे बघा, एवढ्या जाडीची पोळी लाटून घ्यायची आणि अशा आकारामध्ये शंकरपाळ्या आपण कट करून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या सगळ्या शंकरपाळ्या मी एका ताटामध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने बाकीच्या गोळ्यांचे सुद्धा शंकरपाळी लाटून मग कट करून घेते. खूप सुंदर होतात, नक्की तुम्ही अशाच पद्धतीने करा. अगदी खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार होतात. अजून एक गोळ्याचे तुम्हाला लाटून दाखवते. हे बघा, ह्याचे तर कड्यासुद्धा जास्त हे झाल्या नाहीत, क्रॅक झाल्या नाहीत. पीठ छान भिजलं गेलेलं आहे. मस्त जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची. अगदी फटाफट होतात ह्या शंकरपाळ्या. जर आपलं पीठ छान भिजलं गेलं व्यवस्थित प्रमाणात की मग फटाफट लाटल्या जातात आणि फटाफट तयारसुद्धा होतात. तर थोडंसं जरी प्रमाण बिघडलं किंवा चुकीच्या प्रमाणात जर आपण केलं मग तेलात सुटणं अशा प्रकार होतात आणि मग करायचासुद्धा कंटाळा येतो. जर व्यवस्थित प्रमाणामध्ये आपण शंकरपाळीचं पीठ मळून घेतलं तर छान शंकरपाळ्या आपल्या फुलतात, खुसखुशीत होतात आणि झटपटसुद्धा होतात. आणि अजिबात एकावर एका टाकल्या तरी त्या चिटकत नाही आहेत, त्यामुळे एकावर एक टाकल्या तरीसुद्धा चालेल. आता तेल किंवा तूप गरम करून घ्यायचं आहे. छान कडकडीत सुरुवातीला गरम करून घ्यायचं, मग गॅस मीडियम करायचा आणि मग ह्यामध्ये आपण शंकरपाळ्या तळायला घ्यायच्या आहेत. टाकल्या टाकल्या लगेच चमचा लावायचा नाही, अगदी एक मिनिटानंतर थोडंसं आपण त्याला हलवायचं आहे. तर आता अलगद आपण त्याला खालीवर करून घेऊया, हलवून घेऊया, नाहीतर मग काय होतं एकाच बाजूला त्याचा रंग ब्राऊन होतो आणि एका साईडला व्हाईट राहतो. त्यामुळे अलगद असं मधोमध चमचा फिरवून घ्यायचा आणि उलट पलट करून घ्यायचे आहेत तेलात. गॅस अगदी मीडियमच ठेवायचा आहे. शंकरपाळ्या तळायला अगदी निवांत थोडं पेशन्स लागतात. अजिबात थोडा जरी गॅस मोठा झाला, फुल झाला तर काय होतं मग वरनं लगेचच या ब्राऊन कलर लगेचच धरतो आणि आतमध्ये मग त्या मऊ राहतात आणि खुसखुशीत होत नाही. त्यामुळे अगदी मीडियम गॅस ठेवायचा आणि निवांतपणे शंकरपाळ्या छान रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायच्या आहेत. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण त्याला तळून घेऊया. आणि आपल्याला जो रंग पाहिजे शंकरपाळीचा तो यायला सुरुवात झाली की मग लगेचच आपण काढून घ्यायचे आहेत, कारण की त्यामध्ये थोडी हीट असतेच. जरी शंकरपाळ्या बाहेर काढल्या तरी त्यामध्ये हीट असते आणि त्या हीटमुळे त्याचा रंग चेंज होतो. त्यामुळे आपल्याला जो रंग पाहिजे थोडासा लालसर ब्राऊन, तर तसा रंग यायला सुरुवात झाली की मग लगेचच आपण काढून घ्यायचे आहेत. तर आता बघू शकता सुंदर रंग आलेला आहे त्याला. तर आता इथून पुढे अजून थोडासा रंग त्याचा चेंज होणार आहे म्हणून मी आत्ताच काढून घेते.
मस्त शंकरपाळ्या तेलामध्ये फुललेल्या आहेत आणि रंगही बघू शकता, छान रंग आलेला आहे, बघूनच खाऊशी वाटतात ते. अशा अगदी टेस्टी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तर याच पद्धतीने मी सगळ्याच तळून घेते. आता सगळ्या शंकरपाळ्या माझ्या तळून झालेल्या आहेत, अगदी सुंदर झालेल्या आहेत, रंगही छान आलेला आहे, मस्त फुललेल्या आहेत ह्या आणि कुठेही अजिबात तेलामध्ये सुटलेल्या नाही आहेत. सगळ्या शंकरपाळ्या छान तयार झालेल्या आहेत. तर तुम्हीसुद्धा या गौरी गणपतीला किंवा दिवाळीला अशाच पद्धतीने करा, याच प्रमाणामध्ये अगदी खुसखुशीत होतात. तुम्हाला एक मोडून दाखवते, हे बघा, अगदी बिस्किटासारखा ह्याचा चुरा झालेला आहे, आहे का नाही? खूपच चविष्ट आणि टेस्टी अशा या शंकरपाळ्या रेडी झालेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. धन्यवाद.